नमस्कार मित्रांनो, अ, तुमचं न्यूज बुलेटिनमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आता बातमी येते सिंधुदुर्गामधून. सिंधुदुर्गातील एका युवकाने हवामान यंत्राचा शोध लावलेला आहे आणि याचा आढावा आपले रिपोर्टर घेत आहेत कुंदन लेले यांच्याशी आपण लाईव्ह जोडणार आहोत. तर मित्रांनो, आपण लाईव्ह जोडलो गेलेलो आहेत आणि मी रिपोर्टर कुंदन लेले. तर सध्या मी कोकणात आहे आणि कणकवली तालुक्यात हरकुर्द गावामध्ये मी आता सध्या आहे आणि जे हवामान यंत्र बनवलं गेलं आहे त्या व्यक्तीकडे आहे. मी कसं बनवलं आहे, कसं त्याला झटापटी लागली आहे, हे सगळं माहिती आपण यांच्याकडून घेणारच आहोत. तर त्यांना प्रथम आपण नाव विचारूया. तुमचं नाव काय?
माझं नाव जानू गोडबोले.
जाणव. तुम्ही काय करता आता?
हां, सध्या मी शेती करतो.
शेती करता.
हां, आणि हे मला लहानापासून आवड आहे या गोष्टीची, म्हणजे काहीतरी बनवायचं, असं दाखवायचं.
तर हे कसं काय बनवलं तुम्ही पण? आवड आहे,
आता मी हवामान यंत्र बनवलेलं आहे, ते तुम्हाला मी आता दाखवणार.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला उत्सुकता लागली असेल की हवामान यंत्र कसं बनवलं, एका कोकणातील अ, गरीब व्यक्तीने कसं बनवलं, त्याला शेतीची आवड आणि लहानापासून त्याला आवड होती यंत्रसामुग्री म्हणजे इलेक्ट्रिकची वगैरे.
हो,
तर अ, कसं बनवलं याची आपण माहिती घेऊया थोडीफार. हवामान यंत्र बनवलं आहे बघा, इथे आपल्याला सगळं बघायला मिळेल. पण ही जी मोठी दुर्बीण दिसते बघा, मोठ्या कलरची अशी व्हाईट कलरची, ती मोठी दुर्बिणाचा काय फायदा आहे, म्हणजे काय बघितलं आहे याच्यातून? तर गोडबोले, याच्यातून तुम्ही काय बघताय म्हणजे या दुर्बीणमधून?
बोला. ह्याच्यातनं मी लांबचो जेवढं पाऊस पडता बघा, त्या ह्या दुर्बीतनं गमणार आम्हाला सगळं सगळं, म्हणजे मुंबईला असं कुठे पण दिसू शकतो ह्याच्यात.
हां, पृथ्वीवरचं सगळीकडे, हां, कुठे पण, म्हणजे ही लांबचा पाऊस पडतो किंवा नाही बघण्यासाठी ही दुर्बीण.
लांब लांब लांबचा लांबचा. आणि ही ना बारकी दुर्बीण बनवलंय ना, छोटी छोटी, ती जवळचा म्हणजे लोरा, खांबाळा, नाटळ, इकडे कनेडी, ह्याच्यातलं सगळं दिसू शकतं ह्याच्यामध्ये.
हां हां, म्हणजे छोटी दुर्बीण. हां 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 हां, म्हणजे आसपासच्या गावांचं ह्या दुर्बिणीत बघू शकतो.
आसपास हे पूर्ण आपल्या ह्याच्यात तालुक्यामधलं जेवढं जेवढं आहे तेवढं.
हां चालेल.
ही आता छोटी दुर्बीण आहे बघा, एकदम लहान आहे बनवलेली.
हां, छोटी दुर्बीण बरोबर ही. हो हो हो.
ह्याच्यात कसा काहीतरी घडघडला, खंय मोठा असं स्पार्किंग होता बघा, तसा जर झाला ना तर पहिलो काळजाक धक्को माझ्या लागतो ह्यो.
हां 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 हां, त्याच्यासाठी छोटी दुर्बीण म्हणजे गडगडण्यासाठी वगैरे, वीज जो होता, वीज वगैरे जो होते वगैरे.
लक्षात ठेवा काय सांगता येता. हा, छोटी दुर्बीण गडगडण्यासाठी, हा समजतं आपणाकडे. हो हो हो.
तर गोडबोले, हे जे सगळं बनवलं आहे पाटा गोल, ते कशासाठी, काय याचा वापर आहे?
हे आता बनवलेलं आहे ना, हे यंत्रच आहे.
हां हो,
जसं आता मोबाईलला कसा तुम्हाला नेट वगैरे असं टावरचा भेटतं, सिग्नल येतो, तसा मला आभाळातला सिग्नल याच्यात येऊ शकतो.
म्हणजे सिग्नल येतो आपल्याला. हां, हे इथे येतो पहिला.
आणि जसा सिग्नल आला की ना, का हे लाल गुण होतो माझा पाटा.
हां हा हा पाटा सौर ऊर्जेचा आहे का?
हा हा, सौर ऊर्जेचा सौर झाला की ह्याला हात लावायचा नाही.
ह्या वायरीला.
हा, काय झटका बसला मेलो तो, का उपयोग नाही त्याचो.
हां, बरोबर बरोबर.
हा,
तर मित्र गोडबोले यांनी हवामान यंत्र बनवलेलं आहे सगळं आणि त्यांना विचार की पुढील काही दिवसामध्ये तुम्हाला का असं संपर्क वगैरे झाला आहे का?
संपर्क मला इथे कळ कळतो तसा.
हां
इथून पाऊस होणार तुमच्याकडे जास्त अंदाज, माझं काही हे फेल कधी जाणार नाही.
हां
हे जास्त पाऊस लागणार, मासे बिशे भरपूर चढणार इकडे, आणि असं काय फेल होणार नाही.
हां, म्हणजे पुढील दिवसात पावसाचा अंदाज आहे तुमचा, बरोबर.
पुढील अंदाज आहे आहे.
तर त्याने मोठ्या दुर्बिणीतून बघितलं आहे की पुढील पाही काही दिवसामध्ये पाऊस जोरदार पडणार आहे. तर मित्रांनो, आताच आपण हवामान यंत्राची सगळी माहिती घेतलेली आहे. तर रिपोर्टर कुनंदन लेले, कॅमेरामॅन चिंतामणी.